इथे मी गॅसवर पॅन गरम करून घेतलं आहे. पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये पुदिन्याचे पानं घालायचे. तर हे पुदिन्याचे पानं सगळे मी पा काढून घेतलेत आणि त्यांना स्वच्छ धुवून पाणी नितळून कोरडे करून घेतलेले आहेत. आता पुदिन्याचे पानं आपल्याला शेकून घ्यायचे. तर पुदिन्याचे पानं पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपण शेकून घ्यायचे. जरासं पण पाणी त्याच्यात राहिलं पाहिजे नाही. तर बघू शकता ते पुदिन्याचे पानं आता चांगले शेकले गेलेत आणि त्यांचा कलर पण चेंज झाला आहे आणि ते थोडे आकसून पण गेलेत. तर आता पुदिन्याचे पानं व्यवस्थित शेकल्या गेलेले आहेत. पान एखादं पान आपण हातात घेऊन चुरलं तर ते पटकन चुरल्या जातं. त्याप्रमाणे आपल्याला पुदिना शेकून घ्यायचा आहे. हे पहा, पान पटकन चुरल्या गेलं आहे. आता पुदिना काढून घ्यायचा आहे आणि ह्याच पॅनमध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या जास्त घालायच्या नाही आहे. मिरची आपल्याला फक्त थोडासा तिखटपणा येण्यासाठीच घालायची आहे. तर मिरच्या शेकून घ्यायच्या आणि कढीपत्ता पण एक संघ शेकून घ्यायचा. शेकलेल्या मिरच्यांचा स्वाद खूप छान येतो या रेसिपीमध्ये. तर आता मिरच्या आणि कढीपत्ता पण आपला व्यवस्थित शेकला गेलेला आहे. मिरच्या पण अशा छान दाबून मी शेकून घेतलेल्या आहेत. तर कढीपत्ता आणि मिरच्या शेकल्यानंतर हे आपल्याला परत काढून घ्यायचं आहे आणि परत ह्याच पॅनमध्ये ह्या मी तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पण जास्त घ्यायचा नाही आहे, फक्त चवीसाठी आपल्याला लसूण घालायचं आहे, कारण की लसणीची चव पण छान येते ह्या रेसिपीमध्ये. तर लसूण पण असा दाबून मी व्यवस्थित शेकून घेतलेला आहे. लसणीवर असे डागं पडायला लागले की लसूण पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता परत त्याच पॅनमध्ये मी एक मुठ्ठीभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण मी देठासकट घेतली आणि तिला स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. तर कोथिंबीर पण आपण शेकून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित ड्राय होत तवसर आणि सुकत तवसर शेकून घ्यायची. कोथिंबीरचा पण कलर आता बदलला गेलेला आहे आणि कोथिंबीर पण अशी छान शेकल्या गेलेली आहे. आता परत एक चमचाभर खोबरं मी ह्याच पॅनमध्ये शेकून घेते. खोबरं शेकायला जास्त वेळ लागत नाही, ते पटकन शेकलं जातं. तर बघा, खोबरं पण आता आपलं छान शेकल्या गेलेलं आहे. खोबरं पण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. म्हणजे एकच डिशमध्ये मी सगळे पदार्थ काढून घेतलेले आहे. आता एक चमचा तेल घालायचं आहे आणि ह्या तेलामध्ये एक मुठीभर शेंगदाणे शेकून घ्यायचेत. तर शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे पण छान शेकल्या गेलेले आहेत, ते पण मी डिशमध्ये काढून घेतले. आता एक चमचाभर डाळवं घ्यायचे आणि डाळव्यांना पण आपण शेकून घ्यायचेत.
तर डाळवं पण आता पटकन शेकल्या गेलेले आहेत. आता गॅस बंद केला आहे. आता हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर सगळेच पदार्थ थंड झालेले आहेत. लसूण आणि मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यात. आता शेंगदाणे, डाळवं आणि खोबरं हे पण आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळे शेंगदाणे, डाळवं आणि खोबरं घातल्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे सगळं व्यवस्थित शेकल्यानंतर मी थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मिठातलं एक चमचाभर मीठ मी घातलेलं आहे आणि आंबटपणासाठी इथे मी लिंबू न घालता आमचूर पावडर घातलेला आहे. आता मिक्सरला आपण हे वाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून मी हे व्यवस्थित असं थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. ही चटणी आपल्याला एकदम बारीक पावडर करायची नाही आहे, थोडीशी अशी जाडसरच ठेवायची आहे. आता एका डिशमध्ये काढून घेते. तर ही चटणी तुम्ही उन्हाळ्यामध्ये करून एक महिनाभर फ्रीजमध्ये ठेवली तरी ती छान टिकते आणि उन्हाळ्यात होणाऱ्या आजारावर ही चटणी खूप फायदेशीर आहे. तर जेवताना रोज एक चमचा ही चटणी खाल्ली तर उन्हाळ्यात होणारे कुठलेही आजार आपल्याला होत नाही. तर तुम्हाला माझी ही उन्हाळा स्पेशल चटणीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.